आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिले एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीची सुरुवात कशी झाली आणि या इंडस्ट्रीचं भविष्य काय आहे. आज आपण पाहणार आहोत एक्सपोर्ट इम्पोर्ट म्हणजे नक्की काय. नमस्कार, मी Sachin.Kharatmal. टॉपिकला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला एक वस्तुस्थिती सांगतो जी कदाचित तुम्हाला माहिती नसेल. आपल्या डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत आपण ज्या वस्तू वापरतो त्या वस्तू एकतर इम्पोर्ट केलेल्या असतात किंवा एक्सपोर्ट होतात. जसे की सकाळी उठल्यावर आपण बाथरूम यूज करतो, नंतर टूथब्रश यूज करतो आणि त्यानंतर आंघोळीसाठी बाथ सोप, फेस वॉश आणि मग नंतर towel, hair oil, face cream, talcum powder, आपले कपडे, watches, mobile phones, accessories, earpods, power bank, Bluetooth speakers, तसेच आपले shoes, bike, car, wallet, computers, laptop, T V, fan, A C, washing machine, Italian marble, steel windows, fruits, vegetables, food and grains, medicines etcetera. आपण कळत नकळत ज्या वस्तू दिवसभर वापरतो, एकतर आपल्याला हे माहिती नसते किंवा याची कल्पना सुद्धा नसते की ह्या सर्व वस्तू एकतर इम्पोर्ट केलेल्या असतात किंवा एक्सपोर्ट होणाऱ्या असतात. आता आपण बघूया कोणत्या कोणत्या इंडस्ट्रीज एक्सपोर्ट इम्पोर्ट करतात. आजच्या डेटमधली सर्वात मोठी इंडस्ट्री म्हणजे टेक्स्टाईल इंडस्ट्री, त्यानंतर automobile industry, agriculture, pharmaceuticals, chemicals, electronics, oil and gas, paper and plastic, packaging industry, renewable energy, food industry, iron and steel, healthcare, information technology, biotechnology, coal and cement industry etcetera. ह्या सर्व इंडस्ट्रीज त्यांच्या वस्तू एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट करत असतात. आता आपण पाहूया एक्सपोर्ट इम्पोर्ट म्हणजे नक्की काय. एक्सपोर्ट म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखादी वस्तू म्हणजेच प्रॉडक्ट किंवा सेवा म्हणजेच सर्व्हिसेस एका देशातून दुसऱ्या देशामध्ये पाठवणे किंवा विकणे. ह्यामध्ये एक्सपोर्ट होणाऱ्या देशाकडून इम्पोर्ट होणाऱ्या देशाकडे वस्तू किंवा सेवांचे हस्तांतरण समाविष्ट असते. आणि इम्पोर्ट म्हणजे एका देशात मॅन्युफॅक्चरिंग केलेले प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसेस दुसऱ्या देशात मागवून सेल किंवा डिस्ट्रीब्युशन करणे. एक्सपोर्ट इम्पोर्ट ॲक्च्युली तीन टाईप्सचे असतात. सर्वात पहिले visible export import, second invisible export import आणि थर्ड री एक्सपोर्ट आणि री इम्पोर्ट. सर्वात पहिले पाहूया visible export import. Textile, machinery, electronics यांसारख्या काही विजिबल वस्तू ज्या एका देशातून दुसऱ्या देशात पाठवल्या जातात. दुसरा इनविजिबल एक्सपोर्ट इम्पोर्ट. याचं सोपं उदाहरण म्हणजे भारतातील एक सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट कंपनी United स्टेट्समधील क्लायंटला कोडिंग सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते, म्हणजेच भारतीय कंपनी रिमोटली सॉफ्टवेअर प्रोव्हाइड करते, ज्याला आपण I T services देखील बोलतो. अजून एखादं सोपं उदाहरण म्हणजे तुमच्या देशात हॉटेल रूम बुक करणारा परदेशी पर्यटक, तसेच परदेशातली कंपनी सल्ला देणारी सल्लागार संस्था म्हणजेच कन्सल्टिंग फर्म किंवा परदेशात रुग्णांसाठी कन्सल्टिंग करणारा वैद्यकीय व्यवसाय यांचा समावेश होतो. त्याचप्रमाणे एका देशाकडून दुसऱ्या देशाला पुरविल्या जाणाऱ्या इनटँजिबल वस्तूंमध्ये इनटँजिबल सर्व्हिसेस जसे की फायनान्शियल सर्व्हिसेस, टुरिझम आणि एज्युकेशन. तिसरा, री एक्सपोर्ट आणि री इम्पोर्ट याची व्याख्या खूप सोपी आहे. म्हणजे ज्या वस्तू एका देशात एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट केल्या जातात आणि दुसऱ्या देशात पुन्हा एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट केल्या जातात, त्याचा अर्थ म्हणजे री इम्पोर्ट आणि री एक्सपोर्ट. आता आपण पाहूया export import procedure. Export प्रोसिजरमध्ये सर्वात पहिले इम्पोर्टर एक्सपोर्टरला एक्सपोर्ट इम्पोर्ट करणाऱ्या देशातील संबंधित अधिकाऱ्याकडून म्हणजेच रेलिव्हेंट ऑथॉरिटीकडून एक्सपोर्ट इम्पोर्ट परमिशन आणि लायसन्स मिळवणे आवश्यक असते. दुसरा point, preparing export import documents. एक्सपोर्टरला काही डॉक्युमेंट्स बनवावे लागतात, जसे की commercial invoice, packing list, bill of lading आणि certificate of origin. Export import डॉक्युमेंटेशनवर जर डिटेलमध्ये तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर मी यावर डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, तिकडे तुम्ही जाऊन पाहू शकता. तिसरा पॉईंट, कस्टम क्लिअरिंग. एक्सपोर्टर इम्पोर्टरला त्याच्या शिपमेंटचे कस्टम क्लिअरन्स करून देण्याची जबाबदारी असते आणि त्यानंतर त्याच्या प्रॉडक्टचे शिपिंग म्हणजेच शिपिंग the goods. चौथा पॉईंट, रिसिव्हिंग पेमेंट. एक्सपोर्टरला इम्पोर्टरकडून पेमेंट मिळणे आवश्यक असते किंवा पेमेंटची गॅरंटी असणे महत्त्वाचे असते. आता आपण पाहूया एक्सपोर्ट करण्याचे बेनिफिट्स काय आहेत. सर्वात पहिले, एक्सपोर्ट केल्याने तुमच्या बिझनेसचा सेल आणि रेव्हेन्यू वाढतो. दुसरा इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे डायव्हर्सिफाईड मार्केट, म्हणजेच एक नवीन इंटरनॅशनल मार्केटमध्ये तुम्हाला तुमचे प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेस सेल करता येते, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या डोमेस्टिक मार्केटवर अवलंबून राहायची गरज नाही. तिसरा पॉईंट, इम्प्रूव्ड कॉम्पिटिटिव्हनेस, म्हणजेच एक्सपोर्ट करत असताना तुम्हाला तुमच्या प्रॉडक्ट क्वालिटीची कार्यक्षमता वाढवता येते. आणि शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा इम्पॉर्टंट फॅक्टर म्हणजे जॉब क्रिएशन. तुमचा एक्सपोर्ट बिझनेस वाढत असल्यामुळे तुम्ही नवीन जॉब ऑपॉर्च्युनिटीज प्रोव्हाइड करू शकता. आता आपण पाहूया इम्पोर्ट करण्याचे बेनिफिट्स काय आहेत. सर्वात पहिला, ॲक्सेस टू न्यू प्रॉडक्ट्स. इम्पोर्टचा सर्वात मोठा फायदा म्हणजे तुम्हाला नवीन प्रॉडक्ट्स आणि सर्व्हिसेस मिळू शकतात, कदाचित जे डोमेस्टिक मार्केटमध्ये अवेलेबल नाही आहेत. Second point, competition increased. Domestic मार्केटमध्ये कॉम्पिटिशन वाढू शकते, ज्यामुळे किमती कमी होतात आणि चांगल्या क्वालिटीचे प्रॉडक्ट्स मिळतात. तिसरा, इम्प्रूव्ड इफिशियन्सी. इम्पोर्ट बिझनेसमुळे तुमच्या मुख्य क्षमतांवर लक्ष केंद्रित करण्याची परवानगी देऊन कार्यक्षमता तुमची सुधारू शकते. चौथा पॉईंट आपण ऑलरेडी डिस्कस केला आहे, जॉब क्रिएशन. इम्पोर्ट केल्यामुळे इम्पोर्ट करणाऱ्या देशात विशेषतः लॉजिस्टिक्स आणि वाहतूक क्षेत्रात नवीन रोजगारांच्या संधी निर्माण होऊ शकतात. आता आपण पाहूयात challenges of exporting and importing, म्हणजेच एक्सपोर्ट इम्पोर्ट करण्यासाठी तुम्हाला काय प्रॉब्लेम येऊ शकतात. सर्वात पहिले म्हणजे tariff and trade barriers. Exporter इम्पोर्टरला tariff आणि ट्रेड बॅरियर्सना तोंड द्यावे लागते, त्यामुळे व्यापाराचा खर्च वाढू शकतो. दुसरा point, currency fluctuations. Currency rate कमी जास्त होत असल्यामुळे एक्सपोर्टर इम्पोर्टरला चढ उतारांचा सामना करावा लागतो, ज्यामुळे वस्तू आणि सेवांच्या किमतीवर परिणाम होतो. तिसरा पॉइंट म्हणजे लॉजिस्टिक चॅलेंजेस. जर एखादी शिपमेंट डिले झाली तर त्यामुळे कस्टम क्लिअरन्समध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणजेच अननेसेसरी खर्च वाढू शकतो. चौथा पॉइंट, कल्चरल आणि लँग्वेज बॅरियर्स. बेसिकली एक्सपोर्टर आणि इम्पोर्टरला वेगवेगळ्या देशांमधील लोकांशी कम्युनिकेट करण्यासाठी कदाचित सांस्कृतिक आणि भाषेतील अडथळ्यांना तोंड द्यावे लागू शकते, ज्यामुळे कम्युनिकेशन आणि बिझनेसवर परिणाम होऊ शकतो. पण आजच्या तारखेला सर्वांना बेसिक इंग्लिश बोलता व लिहिता येते, त्यामुळे एवढा काही फरक पडत नाही. काय मग मित्रांनो, कशी वाटली माहिती? आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमंडळींसोबत.